शुभ सकाळ. आज शुक्रवार, हो की नाही? समजते आज सॅटर्डेच आहे, शनिवारच आहे. आज बघा आपला शब्दांचा सिरीज, शब्दांची सिरीज तीन झाले शब्द. आज चौथा शब्द घेतोय आपण. कोणता शब्द घेऊ बघा आता. कोणता शब्द घेऊ? <laughs> कोणता हाच एक शब्द, शब्द हा एक शब्द. शब्दावर बोलू आपण. शब्द बघा आता किती महत्वाचे असतात शब्द, किती महत्वाचे असतात शब्द. म्हणजे काय? वर्ड है ना, लेटर. आता word, letters come together, it creates one word, है की नाही? अक्षर एकत्र येऊन तयार काय करतात? शब्द तयार करतात. मग मराठीमध्ये किती अक्षर आणि इंग्लिशमध्ये किती अक्षर, वर्ण कुठले, हो की नाही? तर एक गंमत सांगते शब्द सांगता सांगता. A E I O U बरेच असतात बघा. फिलिंग the ब्लँक्सला असतं की नाही, ए एन डी. तर अ कधी वापरायचा? सिंग्युलरला. द कधी वापरायचा? एकमेव गोष्ट असते, म्हणजे the Maharashtra, the India वगैरे, हो की नाही? आणि एन कधी वापरायचा? तर एनसाठी सांगतात आपल्याला A E I O U आणि सुरू होणारे शब्दांना त्याच्या पुढे काय लागतं? एन लागतो. एन म्हणजे मग कुठला? फॉर एक्झाम्पल ॲन एरोप्लेन, हो की नाही? ॲन एलिफंट. मग ॲन युनिव्हर्स लागतो का? The universe लागतो, बरोबर ना? मग कधी कधी कसं होतं, ऑनेस्ट. आता याचं ऑनेस्ट काय स्पेलिंग काय? H O N S T, है की नाही? मग स्पेलिंग तर एच येते. मग तुम्ही म्हणाल स्पेलिंग तर एच आहे आणि मग ॲन कसा? An honest per he is an he is an honest person. आता ऑनेस्ट काय झाला, हा वर्ड झाला. तर त्यासाठी आयडिया कशी लक्षात ठेवायची की A E I O U म्हणजे मराठीमध्ये अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. बघा आता अ ते आहा हे माहितीत ना व्यंजन.
स्वर आणि व्यंजन माहिती आहेत ना? हे स्वर आहेत अ ते आहापर्यंतचे. मग यांनी उच्चार होणारा जो शब्द असतो त्याच्या पुढे काय लावायचा? अँड लावायचा. अ ते आहा यांनी उच्चार होणारा जो शब्द असतो त्याच्या पुढे काय लावायचा? अँड लावायचा. लक्षात आलं का की स्वर अ ते आहापर्यंतच त्याने जे उच्चार होतो ना, आता बघ ऑनेस्ट काय आला? ओ आला. मग अन ऑनेस्ट पर्सन अशी आयडिया करायची जेव्हा कन्फ्युजन होतं ना. आता ए अँड दी कुठं लागतो? तर जगात एकमेव वस्तू असते तिला काय म्हणजे वस्तू किंवा देश किंवा राष्ट्र असं एकमेव असतं त्याला अद्वितीय असतं, त्याला द लागतो. सिंग्युलर असेल तर अ लागतो, म्हणजे अ मँगो. आणि आणि अनेक आले तर दी मँगोज, हो की नाही? आणि आता अ आणि अन, अन सुद्धा एकवचनीलाच लागतो. हाही एक मुद्दा लक्षात ठेवा. तर आपला चालला होता शब्द. शब्द हे माणसाला बिघडवण्याचंही काम करू शकतात, माणसाला घडवण्याचंही काम करतात. हो ना, शब्द एकदा गेला की परत घेता येत नाही. शब्द तयार झाले आणि शब्द शब्द बोलतो आपण, शब्द पहा फुटणे हे फक्त माणसालाच आहे, बरोबर ना? आता तुम्ही म्हणाल पोपट पण बोलतो, तर त्याला ते ते बोलणं नाही, मग तो त्याच्या बुद्धीनं बोलत नाही तो, बरोबर ना? त्याला ठराविक शब्द शिकवतो आपण आणि ती होती पोपटपंची. पण बोलणं आणि शब्द हा गैरा एकमेकात गुंतलेला आहे की जो मुका नाहीये तो शब्द व्यक्त करू शकतो. मग आपण शब्द मांडणं, शब्द तयार करणं, अनेक शब्द आणि त्या शब्दांचे अर्थ. तुम्हाला स्कॉलरशिपला जे बसले असेल त्यांना माहित आहे की अनेक शब्दांचा एक अर्थ असायचा. आठवतंय का, वाटतंय का तुम्हाला? अनेक शब्द एकत्र घेऊन त्या शब्दांचा एकच अर्थ असा. कोणालाही घाबरत नाही असा तो निर्भय. आलं का लक्षात? म्हणजे एका शब्दात बरेचसेच अर्थ सामावलेले असे शब्द असतात आणि या शब्दांच्यावर आपण जपून वापरावेत. शब्द आहेत म्हणून म्हणजे ज्याची डिक्शनरी जास्त मोठी शब्दांची त्याचा भाषेवर त्या प्रभुत्व जास्त. म्हणजे तुम्ही जी म्हणता भाषा की मला मराठी शिकायची, मला हिंदी शिकायची, मला इंग्लिश शिकायचे किंवा जर्मन पण शिकतात, तर शब्द आता मला हिंदी बोलण्यापेक्षा इंग्लिश बोलायला बरं पडतं. मी परफेक्ट नाहीच आहे इंग्लिश बोलायला, पण तरीही मला जो कॉन्फिडन्स इंग्लिश बोलताना असतो तो हिंदी बोलताना नसतो. मग असं आहे का की शब्दकोश कमी आहे? नाही, ते रोज वापरात नाही आहेत, त्यामुळं ते शब्दकोश आठवतच नाही, त्यामुळं कन्फ्युजन होतं. आणि ज्या आता मराठी इंग्लिशमध्ये काय बरेचसे स्पेलिंग्स पाठ करून घेतलेले असतात आपल्याकडं. ते शब्द बरेचसे शब्द भांडार खूप असलं की त्या भाषेवर प्रभुत्व करणं तुम्हाला सोपं जातं, बरोबर? त्यामुळं कोणतीही भाषा शिकायची असेल तर त्यातील काही शब्द सुरुवात करायला लागते ना, अक्षरा शिकतो का आपण? डायरेक्ट अक्षर शिकतो का? शब्द शिकतो आपण. आणि ज्यांना इंग्लिश शिकायचंय ना त्यांना आयडिया सांगते. त्यांनी काय करायचं, आधी सगळे क्रियापद शिका. काय शिका? क्रियापद, नंतर प्रेपोजिशन शिका. बाकीचं ग्रामर हळूहळू शिकता येतं. पण क्रियापद माहीत असेल की क्रिया कळते. जेवलो, झोपलो किंवा पळालो, है ना. हे जे पे फक्त जे रेग्युलर वापरण्यात क्रियापद आहेत ना, क्रिया, ती सगळी क्रियापद शिकली व म्हणजे वर्ब्स, वर्ब शिका, तुम्हाला इंग्लिश शिकायला सोपं जाईल. ठीक आहे, बोलू नंतर.